चलो इचलकरंजी, श्रमिकांच्या वस्त्रनगरीत सहर्ष स्वागत. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांची इचलकरंजी थोरात चौक येथे दिनांक 1/5/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता जंगी जाहीर सभा. या सभेस हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने यांनी केले आवाहन.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
यावेळी विलास गाताडे, अमित गाताडे, शिवाजी जगताप, गीता जगताप, दीपक ढेरे, नरेश नगरकर, झाकीर जमादार, श्रीकांत कांबळे, सुरसिंग मिनेकर, झाकीर जमादार, नारायण एलगोटा, श्रीनिवास फुलपाटे, सुरेश कांबळे, अप्पा कांबळे, रोहित रजपुते, बबन कांबळे, अभिजित चव्हाण, श्रीनिवास कांबळे असे अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. झोपडपट्टी वासीय मेळावा संपन्न झाला. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ इचलकरंजी येथील रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने प्रभाग क्रमांक 12मध्ये झोपडपट्टी वासीय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यास खासदार अनिल बोडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यात डॉक्टर अनिल बोडे म्हणाले की, काश्मीरमध्ये 370 कलम हटवल्याने काश्मीरमधील मुस्लिम नागरिक समाधानी आहेत, तर मोदींच्यामुळे होणारे अतिरेकी हल्ले थांबले आहेत. माजी आमदार सुरेशराव हाळवणकर म्हणाले, देश कोणाच्या ताब्यात द्यायचा हे मतदारांनी ठरवणारी निवडणूक आहे. नरेंद्र मोदी यांनी गोरगरिबांच्या नागरिकांच्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. अशा अनेक योजना राबवण्याचा त्यांचा संकल्प आहे. म्हणून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना निवडून द्या, असे ते म्हणाले. तर रवी राजपुते म्हणाले की, विरोधक म्हणतात नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर संविधान बदलणार असा कांगावा करून नागरिकांची दिशाभूल करीत आहेत. यावेळी विलास गाताडे, अमित गाताडे, शिवाजी जगताप, गीता जगताप, दीपक ढेरे, नरेश नगरकर, झाकीर जमादार, श्रीकांत कांबळे, सुरसिंग मिनेकर, झाकीर जमादार, नारायण एलगोटा, श्रीनिवास फुलपाटे, सुरेश कांबळे, अप्पा कांबळे, रोहित रजपुते, बबन कांबळे, अभिजित चव्हाण, श्रीनिवास कांबळे असे अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.